नमस्कार, माझं एक गाणं आहे दनदन दनदन पड पावसा तू दनदन दनदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया दनदन दनदन पड पावसा तू दनदन दनदन एक गाणं. दनदन दनदन पड पावसा तू दनदन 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 पड पावसा तू दनदन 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 पड पावसा तू दनदन दनदन. सन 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 ऊन लागतंय सन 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 सन, खन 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 वावर झालंय खन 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 वावर झालंय खन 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 खन. दन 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 पड पावसा तू दन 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 पड पावसा तू दन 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 दन. नाही आनंद खुशी पळून गेली खुशी, नाही आनंद खुशी पळून गेली खुशी. भन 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 लागते नुसती भन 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 लागते नुसती भन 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 भन. पड पावसा शेतीला कर टन टन, पड पावसा शेतीला कर ton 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 शेतीला कर टन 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 टन. पड पावसा शेतीला कर ton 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 ton. दन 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 पड पावसा तू दन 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 पड पावसा तू दन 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 पड पावसा तू दन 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 दन. पेरण्याचा काळ निघून चाललाय, पेरण्याचा काळ निघून चाललाय, चेहऱ्यावरचा आनंद हरून चाललाय. नको परीक्षा घेऊ पावसा पड तू दनदन, नको परीक्षा घेऊ पावसा पड तू दनदन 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 पड पावसा तू दनदन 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 पड पावसा तू दनदन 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 पड पावसा तू दनदन दनदन. तू नाही पडला तर शेत कसे पिकेल, शेत नाही पिकले तर मानवी जीवन कसे चालेल. तू नाही पडला तर शेत कसे पिकेल, शेत नाही पिकले तर मानवी जीवन कसे चालेल. म्हणून म्हणून दया कर पावसा पडपड तू दनदन, म्हणून म्हणून दया कर पावसा पडपड तू दनदन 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 पडपड तू दनदन पडपड तू दनदन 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 पड पावसा तू दनदन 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 पड पावसा तू दनदन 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 पड पावसा तू दनदन दनदन. सन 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 ऊन लागते सन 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 सन, खन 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 वावर झालंय खन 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 वावर झालंय खन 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 खन. दन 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 पड पावसा तू दन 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 पड पावसा तू दन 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 पड पावसा तू दन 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 दन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.